सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. कल्याणहून भाविकांना कोळगाव येथे घेऊन जाणारी जीप व सीएनजी वाहतूक करणाऱ्या टेम्पोचा रविवारी सकाळी सातच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. ahmednagar दौंड महामार्गावरील घारगाव शिवारात घडलेल्या घटनेत तीन भाविकांवर काळाने घाला घातला, तर इतर नऊ जण जखमी झाले आहेत. विशेष म्हणजे कोळगाव अवघे पाच किलोमीटर अंतरावर असलेले असताना ही घटना घडली आहे. शहाबाज अजित शेख, मोहम्मद गाझी रऊफ बांगे शेख व हुसेन शोएब शेख असे मृतांची नावं आहेत. सुपा येथील प्रसाद अपार्टमेंट येथे उभे केलेली कार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली असून ही घटना एकोणतीस डिसेंबरच्या रात्री आठ वाजेनंतर ते तीस डिसेंबरच्या सकाळी नऊ वाजेदरम्यान घडली आहे. या प्रकरणी दीपक दत्तू ढवळे यांनी सुपा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल चौधरी करत आहेत. शेवगाव तालुक्यातील बोदेगावसह परिसरात जुगार, गावठी दारू, मटका आदी अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाला आहे. दिवसा ढवळ्या राजरोसपणे जुगाराचे अड्डे चालवले जातात. त्यामध्ये गुरफटून तरुणाई व्यसनाधीन होत आहे. जुगार खेळण्यासाठी अनेक जण घरातील धान्य, संसारोपयोगी वस्तू विकत संसाराचे अक्षरशः मातेरे करत आहे. त्यामुळे अवैध व्यवसाय बंद करण्यासाठी शेवगाव पोलीस अधीक्षकांकडे माजी ग्रामपंचायत सदस्य फिरोज पठाण यांनी लेखी पत्रकाद्वारे तक्रार केली आहे. पेट्रोल पंपावर मोबाईलवर बोलत असताना अचानक वाहनाने पेट घेतला असे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेले पाहायला मिळते. पेट्रोल पंपावर मोबाईलवर बोलू नये असे फलकही लावले दिसतात, मात्र काही जण त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करताना दिसले. वाहनांमध्ये इंधन भरणे सुरू असताना ते मोबाईलवर बोलत होते. हे संगमनेर शहर आणि परिसरातील काही पेट्रोल पंपावर करण्यात आलेल्या रिअलिटी चेकच्या माध्यमातून समोर आलं आहे. विकसित भारत संकल्प यात्रेच्या नावाखाली गावोगावी जाऊन भारतीय जनता पक्षाचा प्रचार सुरू आहे. पैसा जनतेचा असताना मोदी सरकारची हमी म्हणजे काय, असा प्रश्न छात्र भारती विद्यार्थी संघटनेचे राज्य कार्यवाह अनिकेत घुले यांनी शासकीय कर्मचाऱ्यांना केला. रविवारी संगमनेर तालुक्याचे सावरगाव घुले येथे आमचा संकल्प विकसित भारत असे नाव लिहिलेले वाहन घुले यांनी रोखून धरत तीव्र विरोध केला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. लोणी व्यंकनाथ येथील उद्योजक लखन नगरे यांनी त्यांच्या टीमने सामाजिक जाणीवेतून स्वराज फाउंडेशनची स्थापना केली. त्यांनी लोणी व्यंकनाथ गावातील पंच्याहत्तर मुलींच्या लग्नात प्रत्येकी एकवीस हजाराचे कन्यादान करून स्त्री जन्माचे स्वागत केले. वधू माता पित्यांना आधार देण्याचा उपक्रम दोन वर्षांपासून हाती घेतला आहे. नवीन वर्षातही या उपक्रमाला आणखी बळ मिळणार आहे.
अंधेरी येथील साई दर्शनासाठी पायी आलेल्या साई श्रद्धा पालखीतील पदयात्री भाविक आकाश विठ्ठल कोरडे यांच्याकडील मोबाईल व दहा हजार रुपयांची रोकड लंपास करण्यात आली असून पिस्तुलातून गोळ्या झाडून त्यांना लुटण्यात आला आहे. कोरडे यांनी याबाबत शिर्डी पोलिसांनी दोन अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. काल मध्यरात्री नगर कोपरगाव रस्त्यावर ही घटना घडली आहे. खंडकरी जमिनीचे वर्ग दोन मधून वर्ग एक मध्ये घेण्याचा निर्णय झाला. तसा आकारी पडीचा जमिनीचा प्रश्न येत्या महिना दीड महिन्यात मार्गी लागेल, त्या परत केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा ठाम विश्वास महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. श्रीरामपूर शहरातील गोवंशीय मांस प्रकरणी पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. शुक्रवारी रात्री केलेल्या कारवाई ताजी असताना पुन्हा मक्का मस्जिद मागे येथे पत्र्याच्या शेडमध्ये गोवंशीय जनावरांची निर्यादीपणे कत्तल सुरू असल्याचे उघड झाले. तब्बल एक हजार आठशे किलो गोवंशीय जनावरांचे कत्तल केलेले मांस हत्यारासह तीन पूर्णांक सहासष्ट लाख रुपयांचा मुद्देमाल शहर पोलिसांनी जप्त केला आहे. फुरकान अक्रम कुरेशी, जिब्राईल सलीम शेख काकर या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोशल मीडियाचे अल्पवयीन मुलांवर मोठ्या प्रमाणात विपरीत परिणाम होत असल्याचे दिसून येते. प्रेम हे आंधळ असतं असे म्हणतात. त्याच आंधळ्या प्रेमापोटी गत वर्ष जिल्ह्यातील तीनशे नव्वद मुलींनी घर सोडले. त्यातील तीनशे पंचवीस मुलींचा शोध लावण्यात पोलिसांना यश आलं आहे. त्यातील पासष्ट मुली अजूनही पोलीस दप्तरी बेपत्ता आहेत. बेपत्ता मुलींच्या शोधासाठी ऑपरेशन मुस्कान व विशेष शोधासाठी मोहीम राबवण्यात येत आहे. त्यासाठी संशयिताचे नातेवाईकाकडे चौकशी सुरू असून मोबाईलद्वारे त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत. दरम्यान मुलींचे घरातून निघून जाणे हे प्रकार चिंताजनक झाला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये ते थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.